अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया 24, सदैव तत्पर.
नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम सुरू आहे, पण गावच्या लोकांना अजूनही त्रासच त्रास. आमदार चंद्रदीप नरके स्वतः रस्त्यावर उतरले. पाहणी दौरा घेत अधिकाऱ्यांना एकदम सुनावलं. काम करा नीट, नाहीतर जनतेला उत्तर द्यावं लागेल असं थेट बजावलं. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचा कामाचा आढावा पाहणी दौरा करत सर्वसामान्य नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या याबाबत महामार्गाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत रस्त्यातील त्रुटी लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना होणारा त्रास कमी करावा असे आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितले. नागपूर रत्नागिरी महामार्गाचे काम युद्धपातळीवर सुरू असून हा रस्ता करवीर तालुक्यातील अनेक गावच्या येशीवरून जात आहे. पण रस्ते प्रकल्प अधिकाऱ्याकडून गावच्या येशीवरील काम अपुरे करून इतर भागातील रस्ता पूर्ण करण्यास भर दिला असे. त्यामुळे गावामध्ये येणारा रस्ता अपुरा असल्याने नागरिकांना व शेतकरी बांधवांना तारेवरील कसरत करावी लागत आहे. त्यामुळे आमदार चंद्रदीप नरके यांनी पडवळवाडी, केरले, केरली, कुशिरे, भुये, भुयेवाडी, शिये आदी गावांना भेट देत या मार्गावरील सुरू असणाऱ्या उड्डाणपुलांचे व अंडरपासच्या संपूर्ण कामात आढावा घेऊन या कामामुळे नागरिकांना होणारा त्रासबळ कमी करण्याच्या अनुषंगाने तसेच प्रस्तावित अंडरपास हे आसपास असणारे सर्वच लोकांच्या सोयीनुसार असावेत, त्याचे काम दर्जेदार व्हावे यासंबंधी अधिकाऱ्यांना धाऱ्यावर धरत सूचना दिल्या. यावेळी या प्रकल्प अधिकारी सुनील कदम व कन्सल्टंट जाधव यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.